हाय फ्रेंड्स, माझ्या पुढच्या पोएमचं नाव आहे श्रीरामा पुन्हा जन्मा यावे. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामा, पृथ्वीवर जन्म घे पुन्हा. रावणासारख्या पापी लोकांचा वाढला आहे गुन्हा. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामा, पृथ्वीवर जन्म घे पुन्हा. रावणासारख्या पापी लोकांचा वाढला आहे गुन्हा. एक पत्नी एक वचनी रामाचे चरित्र होते महान. अनैतिक मानवाची आज भागतच नाही तहान. एक पत्नी एक वचनी रामाचे चरित्र होते महान. अनैतिक मानवाची आज भागतच नाही तहान. नीतिमत्ता ढासळली, वाढला हिंसाचार. नीतिमत्ता ढासळली, वाढला हिंसाचार. रोज नवीन बातमी करते मनावर वार. रामराया तू पुन्हा जन्मा यावे याची आस लागली मला. तहानलेला पक्षी जसा बसतो समुद्राच्या जला. तहानलेला पक्षी जसा बसतो समुद्राच्या जला. श्रीरामा तू विष्णूचा सातवा आहेस अवतार. श्रीरामा तू विष्णूचा आहेस सातवा अवतार. रक्षण करण्या प्रत्येक सीतेचे तू आधुनिक रावणालाही मार. रक्षण करण्या प्रत्येक सीतेचे तू आधुनिक रावणालाही मार. श्रीरामा तुझे आदर्श विचार प्रत्येक पुरुषामध्ये असावे. श्रीरामा तुझे आदर्श विचार प्रत्येक पुरुषामध्ये असावे. आनंदाने पृथ्वीवरील प्रत्येक घरकुल हसताना मज दिसावे. आनंदाने पृथ्वीवरील प्रत्येक घरकुल हसताना मज दिसावे. श्रीरामा तू पुन्हा जन्मा यावे, तू आहेस सीतेची शान. श्रीरामा तू पुन्हा जन्मा यावे, तू आहेस सीतेची शान. अनैतिकतेची समाजात पुन्हा होणारच नाही घाण. अनैतिकतेची समाजात पुन्हा होणारच नाही घाण. श्रीरामा तुझ्या चरणाची धूळ आम्ही लावीन आमच्या भाळी. श्रीरामा तुझ्या चरणाची धूळ आम्ही लावीन आमच्या भाळी. पदस्पर्शाने तुमच्या पावन होईल माझ्या जन्मभूमीची माती काळी. पदस्पर्शाने तुमच्या पावन होईल माझ्या जन्मभूमीची माती काळी. Thanks for watching.